सर्वप्रथम सीबीएसईच्या परीक्षेमध्ये Nagpur आतून ज्या तीन विद्यार्थ्यांनी मेरिटमध्ये तीन स्थानं प्राप्त केलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पण तुम्हाला मिळालेलं हे यश जे आहे हे केवळ व्यक्तिगत तुमचं यश नाही आहे. या यशामध्ये तुमच्या शिक्षकांचा आणि आईवडिलांचं देखील तेवढंच महत्त्वाचं योगदान आहे. कारण आईवडिलांनी आणि शिक्षकांनी तुम्हाला योग्य शिक्षण आणि योग्य संस्कार दिले नसते तर एवढं मोठं यश मिळणं हे कठीण आहे. त्या दोघांच्या बरोबर तुमच्यामध्येही पोटेन्शियल होतं म्हणून यश मिळालं. येणारा काळ जो आहे त्यामध्ये सगळ्यात मोठी शक्ती कोणती असेल तर नॉलेज आहे, ज्ञान. आणि आपण नेहमी असं म्हणतो की innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. आणि म्हणून तुम्ही हे जे ज्ञान प्राप्त केलेलं आहे हे निश्चितपणे भविष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप उपयोगी होणार आहे. आणि आज जरी तुमची ही परीक्षा थोडी आज प्राथमिक आहे, पण आयुष्यात अनेक परीक्षा द्यायच्या आहेत. उत्तम ज्ञान प्राप्त करणं तर आवश्यक आहेच, पण उत्तम ज्ञानयुक्त योगी चांगल्या प्रकारचा ह्युमन बीइंग देखील तेवढाच आवश्यक आहे. आपल्याला माणूस देखील घडला पाहिजे. आणि मी काही मेरिट student नाही आहे, कारण मला काही फार सांगण्याचा अधिकार नाही आहे, कारण मी तर engineer पण नाही आहे. माझी खूप इच्छा होती engineer व्हायची, पण मी ज्यावेळी बारावीत अकरावीत होतो तेव्हा इमर्जन्सी लागली होती आणि त्याच्या विरोधात काम केल्यामुळे माझं पर्सेंटेज कमी झालं, बावन्न टक्के मार्क मिळाले आणि मला सायन्स ग्रुपमध्ये forty nine point two six percent मिळाले. पण माझ्या घरचे नाराज झाले की मी engineer होऊ शकलो नाही म्हणून. पण आज माझ्याकडे माझ्या डिपार्टमेंट सात वर्ल्ड रेकॉर्ड झाले. त्याचं श्रेय मला देतात पण मला नाही आहे. पण मी engineering मधले जागतिक दर्जाचे अनेक प्रकारचे marvel state of art project करण्याची संधी मला मिळाली. मला तेरा डिलिट्स डॉक्टरेट मिळाल्या, पण अजूनपर्यंत मी काही माझं डॉक्टर नाव लावत नाही, कारण मी नेहमी म्हणतो की जो engineering ॲडमिशन करता डिस्क्वालिफाय झाला तो डॉक्टर कसा.
पण डिग्री मिळवणं केवळ महत्त्वाचं नाही आहे, तर डिग्रीच्या बरोबर presence of mind, maturity, leadership आणि त्याचबरोबर क्वालिटी मॅनेजमेंट आणि एक प्रकारे टीम वर्कचं नेतृत्व याही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात खूप यश मिळो म्हणून मी शुभेच्छा देतो. पण माझी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे व्हा. कारण तुमचं जे टॅलेंट आहे त्याच्यामध्ये इनोव्हेशन आणि रिसर्चच्या आधारावर असं काही उत्तम काम करा की देशाला तुमचा अभिमान वाटला पाहिजे. आणि ते करायचं असेल तर आज खूप मोठी खूप मोठा वाव आहे. भारतातलं जे टॅलेंट आहे त्याला जगात मान्यता आहे. आपले दहा उत्तम डॉक्टर अमेरिकेतले सहा भारतीय आहेत. आपले सॉफ्टवेअर इंजिनियर्स जगात सगळ्या ठिकाणी त्यांना प्रायोरिटी मिळते आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नॉलेजच्या बरोबर एंटरप्रिनरशिप, उद्यमशीलता देखील वाढवा. कारण एकांगी नॉलेज केवळ उपयोगाचं नाही आहे, पण एंटरप्रिनरशिप पाहिजे, इफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंग पाहिजे, योग्य पर्सनॅलिटी पाहिजे, डिसिजन मेकिंग प्रोसेस पाहिजे आणि कमिटमेंट फॉर व्हॅल्यूज पाहिजे. त्यामुळे तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जीवनात सर्वांगीण यशाकडे जा, याकरता मी तुम्हाला मनापासून, हृदयापासून खूप खूप शुभेच्छा देतो.